आणि यानंतर आपल्यासोबत थेट आता शिवसेनेचे खासदार Arvind Sawant जोडले गेलेले आहेत. अरविंदजी, स्वागत आहे तुमचं TV9 मराठीमध्ये. अत्यंत महत्त्वाचा एक रिपोर्ट समोर आला, ज्याच्यामध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये दिशा सालियनवर लैंगिक अत्याचार झाला नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. किती तुम्ही त्रास त्या आमच्या एका तरुण मुलाला देताय ना, त्याच्या वेदना, त्याचे घाव आमच्या हृदयावर सुद्धा आहेत, लक्षात घ्या. इतका सच्चील आणि सज्जन मुलगा, त्याचं चारित्र्य हनन करणं कोणी, त्यातलं सगळ्यात वाईट गोष्ट कोणी ज्यांनी त्या घरात मीठ खाल्लं, आमच्या कोकणात म्हणा खाल्ल्या घरचे वासे मोडणारे अशी जी माणसं आहेत त्या घरात राहून त्याच घरचे वासे मोजणारी माणसं आहेत ती. मीठ खाऊन त्या घरचं मीठ खाल्लेल्या लोकांनी तक्रारी केल्या, ते वाईट बोलतायत.
बरोबर.
सगळ्यात दुःख ते आणखीन मोठी चीड त्याची आहे. तुम्ही जे काही आहात ना ते मातोश्री या रायगडामुळे लक्षात ठेवा. आज हे स्पष्ट झालं, देर आहे दुरुस्त आहे, न्यायाला विलंब लागतो पण सत्याचा विजय होतो.
नक्कीच.
आमचा आदित्य कसाही आम्हाला ठाऊक आहे आणि तुम्ही उभा महाराष्ट्र त्याला पाहतो, तो मुलगा कशा पद्धतीने येतो, कसा वागतो. निर्व्यसनी मुलावर असले घाणेरडे आरोप करता तुम्ही, कोणत्या थराला महाराष्ट्राचं राजकारण घेऊन गेलात त्याचा विचार करा. पण एक आनंद आहे, सत्य शेवटी बाहेर आलं. आता उलट मी मान्य करेन, आता जशा किशोरताई बोलल्या, माझं उलट मागणं आहे, वडिलांची नार्को टेस्ट करा तिच्या. 5 वर्षानंतर त्यांना हा साक्षात्कार कशामुळे झाला त्याची नार्को पाहिजे आता.
नक्कीच.